अगोदर माप घेऊ दे, चल. हा बोला, काय म्हणायचं? 700 रुपये. हाय शेकडा 700. ए बच्चे बोल, तुला कोण काय म्हणणार नाही. 700 रुपये. हाय 700, 750, 750, 800, पंचवीस, 850, 850, 900, हाय 900, 900, 950, 1000, 1000, 1000, 1100, 1100, 1200, 1200. माल बघा का, माल बघा, पिंडी बघा, हातात बसली का? माल बघा ही कसा आहे, माल बघा ही 1200. ही नुसत्या बायको पुरतं नाही, नवऱ्या पुरतं नाही, दोघांचं भागणार नाही यार. 1200, 1200, 1250, 1300, 1300, 1300, 1400, 1400. वहिनी का आहे का नाही? कसं? 1500 रुपये. हे तुलाच राहिलेले आहे. चला भेंडी, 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 भेंडी. वर आहे तसाच माल खाली तवापर्यंत निघणार, गॅरंटी देतो.
भेंडीला येऊ द्या जरा मोर. कॅमेरा खाली करा.
20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, हाय किलो 30 रुपये, हाय किलो 30 रुपये.
या भेंडीला या, भेंडीला या, भेंडीला या.
कशी बी बघा, उलती पालती करून बघा तिला, काय सुद्धा रागाला जाणार नाही मालक.
भेंडी भारी, भेंडी भारी.
30 रुपये, हाय 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33, 35 रुपये, 35 रुपये, 35. परत म्हणा ना एकट्याला दिली, आम्ही काय बोलत नव्हतो काय. 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये.
सरा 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 बाजूला सरा.
आम्ही तीन मांडा गेले.
अमितला तीन, ही दाजीला, या अमितला दोन.
हा तीन आहे ती कुठं आता बोलायचा नाही बोलला तर खाली टाकायला पेंड्या. 300 रुपये, 400 रुपये, 400, हाय 400, 425, 500, 500. माल भारी आहे काय गेला का बोलायला लागलाय. 500, 500, 550, 550.
भारी आहे.
मालकच बाई भारी आहे. 550, 600, 600, 600, 625, 750, 750, 700, 750, 750, 800, फक्त 800, 800, 800, 825, 850, 850, 900, हाय 900, 900, 900, 1000 रुपये.
ज्याचा आहे त्याला माल मिळणार आहे. ज्याचा रुपया त्यालाच माल आहे. ज्याचा रुपया त्याला माल आहे.
सुनील चौधरी खलास खल्लास.
संपला. ए कुणालाच नाही.
होय होय.